नमस्कार मित्रांनो, मी Avinash Chaure मराठी कट्टावरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. या ठिकाणी बघा, बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी नांदेड याच्यामध्ये नाही का या ठिकाणी anganwadi sevika आणि मदतनीस या पदांची भरती निघलेली आहे. दिनांक चार चार दोन हजार पंचवीस ला ही ॲडव्हर्टाइजमेंट पडलेली आहे या ठिकाणी. तर आपण सर्व या ठिकाणी ॲडव्हर्टाइजमेंट पूर्ण बघणार आहोत, कशाची पद आहेत, कोणत्या क्षेत्रामधील या ठिकाणी लोक अर्ज करू शकतात हे सगळं बघणार आहोत आपण. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि शेअर करा, कारण अशाच पद्धतीचे नवीन अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन येतो. चला तर स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. यामध्ये बघा, अंगणवाडी बाल प्रकल्प विकास अधिकारी नागरी नांदेड या प्रकल्पांतर्गत रिक्त असलेल्या anganwadi sevika आणि मदतनीस यांची मानधनी पदे सरळ नियुक्तीने भरण्यासाठी येणार आहेत. तर त्यासाठी स्थानिक रहिवासी असलेल्या उमेदवारांकडून, महिला उमेदवारांकडून या ठिकाणी अर्ज मागवण्यात येत आहेत. तर या बघा, सात चार दोन हजार पंचवीस ते तेवीस चार दोन हजार पंचवीस पर्यंत हे अर्ज मागवण्यात येत आहेत. डेट लक्षात ठेवा. या ठिकाणी बघा, बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी नांदेड या प्रकल्पांतर्गत येणाऱ्या नगरपालिका, नगरपंचायत आणि नगर परिषद या कार्यक्षेत्रातील स्थानिक रहिवासी असलेल्या उमेदवाराकडून anganwadi sevika आणि मदतनीस या मानधनी पदासाठी अर्ज मागवण्यात येत आहे. तर Nanded dot G O dot in या संकेतस्थळावरती बाकीची सर्व माहिती तुम्हाला भेटून जाईल. जाहिरात प्रसिद्धीचा दिनांक दिलेला आहे. अर्ज स्वीकृतीचा शेवटचा दिनांक तेवीस चार दोन हजार पंचवीस आहे. अर्ज स्वीकृतीचे ठिकाण लक्षात ठेवा, बाल विकास प्रकल्प अधिकारी नांदेड कार्यालय. ठीक आहे, तर या ठिकाणी द्यायचं आहे तुम्हाला. anganwadi sevika मदतनीस या रिक्त पदांचा तपशील दिलेला आहे. नगरपालिका, नगरपंचायत, नगर परिषदांचे नाव दिलेत, अंगणवाडी केंद्राचं नाव दिलंय, अंगणवाडी सेविकांचे रिक्त पद, अंगणवाडी मदतनीसचे रिक्त पद, या ठिकाणी एकूण पदे दिलेले आहेत. तर या ठिकाणी आपण बघूया, पहिलं जे पद आहे अर्धापूर येथील आहे, फुलेनगर अर्धापूर या ठिकाणी बघा एक पद आहे मदतनीसचं. त्यानंतर बघा अर्धापूर येथील आहे या ठिकाणी, तर त्याचं सुद्धा एक पद आहे. उमरीला या ठिकाणी बघा एकच पद आहे. माहूरला या ठिकाणी आहे तर ते पण एकच पद आहे. प्रत्येक ठिकाणी एकच पद आहे या ठिकाणी. त्यानंतर माहूर आहे अजून, तर ते सुद्धा एक पद आहे. या ठिकाणी तुम्ही हे जे आहे अंगणवाडीचं केंद्र ते सुद्धा लक्षात ठेवा, या ठिकाणी बघून घ्या. त्यानंतर बघा माहूरचं आहे अजून, तर ते आहे या ठिकाणी एक पद आहे. किनवटचं दिलेलं आहे बघा, लाईनीने चार किनवटचे पद आहेत. वेगवेगळे या ठिकाणी अंगणवाड्यांचे क्षेत्र आहेत किनवटमधील, तर प्रत्येकी एक पद आहे त्यांना सुद्धा. त्यानंतर बघा हिमायतनगर आहे, तर हिमायतनगरचे बघा सहा पद दिलेले आहेत, सहा ठिकाणी आहेत, तर प्रत्येकी एक पद आहे. तुम्ही समोर जे अंगणवाडीचं कार्यक्षेत्र आहे ते बघून घेऊ शकतात. त्यानंतर बघा नायगावचं या ठिकाणी दिलेलं आहे एक पद आहे, नायगावचंच आहे नायगाव कॅम्पमध्ये, तर एक पद आहे. नंतर बघा भोकरमध्ये आहे तर एक पद आहे. मुखेडला या ठिकाणी एक पद आहे. नंतर देगलूरला या ठिकाणी एक पद आहे आणि देगलूर या ठिकाणी बघा मुकुंदमध्ये एक पद आहे. तर टोटल या ठिकाणी बघा तेवीस पदे आहेत. तर याच्यामध्ये एक पद जे फक्त सेविकासाठी आहे, बाकी सगळे पद जे आहेत ते या ठिकाणी मदतनीससाठी आहेत. लक्षात घ्या, पूर्ण व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही त्या ठिकाणी पद बघून घेऊ शकतात. या ठिकाणी अटी आणि शर्ती दिलेल्या आहेत काही महत्त्वाच्या. मानधन किती राहणार आहे, तर दर महिन्याला तेरा हजार रुपये तुम्हाला मानधन राहणार आहे सेविकासाठी. मदतनीससाठी या ठिकाणी साडेसात हजार रुपये राहणार आहे. या ठिकाणी बघा अंगणवाडी प-, सेविका पदाची जी कार्य आहेत ते दिलेली आहेत आणि या ठिकाणी मदतनीस पदाची कार्य दिलेली आहेत. तर जे कोणी अप्लाय करणार आहेत ते या ठिकाणी बघून घ्या.
अर्ज स्वीकारण्याचा अंतिम दिनांक तेवीस चार दोन हजार पंचवीस आहे. पोस्टाने अथवा कुरिअरनी अर्ज स्वीकारले जाणार नाहीत, लक्षात घ्या. ठिकाण दिलेलं आहे बाल विकास प्रकल्प अधिकारी नांदेड कार्यालय, श्री संजय प्रदीपराव अवदारकर यांची इमारत, पहिला मजला, घर क्रमांक दिलाय, नवा मोंढा नांदेड, पिन दिलेला आहे. शैक्षणिक पात्रता या ठिकाणी बघा, बारावी उत्तीर्ण पाहिजे तुम्ही. लहान कुटुंबाचं तुम्हाला प्रतिज्ञापत्र द्यायचं आहे, भाषेचं ज्ञान असलं पाहिजे मराठी. या प्रतीक्षा यादी बघा, अंतिम निवड झालेला उमेदवार जर नियुक्ती दिनांकापासून तीस दिवसांच्या आत रुजू झाला नाही तर त्यास अपात्र ठरवण्यात येणार आहे. तर तुमची जी या ठिकाणी एक्झाम नाही आहे, काही नाही आहे, याला तुम्हाला डायरेक्ट निवड पद्धत आहे गुणांच्या आधारे. निवड प्रक्रिया बघा कशी, उमेदवारांच्या शैक्षणिक गुणपत्रिकेमध्ये मिळालेल्या गुणांच्या आधारे ऐंशी गुण आणि अतिरिक्त वीस गुण हे दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे राहणार आहेत. म्हणजे शंभर गुणांपैकी मेरिट लिस्ट लागणार आहे, हे लक्षात घ्या. पत्रव्यवहार कुठं करायचा आहे तर होणार नाहीये या ठिकाणी लक्षात घ्या. तुम्हाला प्रत्येक वेळी त्या ठिकाणी या संकेतस्थळावर जायचंय, Nanded dot G O dot in, सर्व काही याच्यावर आणि नोटीस बोर्डवर लावण्यात येणार आहे. त्यानंतर बघा खाली या ठिकाणी बघा, बाल विकास प्रकल्प अधिकारी नांदेड यांनी एक अर्जाचा नमुना दिलेला आहे anganwadi sevika आणि मदतनीससाठी. तुम्हाला याचा प्रिंट काढायची आहे, फोटो लावायचा आहे आणि सही करायची आहे. त्यानंतर बघा कोणत्या पदासाठी अप्लाय करताय ते लिहा, कायमचा पत्ता लिहा, सर्व नाव लिहायचं उमेदवाराचं, रहिवासी पूर्ण पत्ता लिहायचा आहे, विवाहित आहात का नाही, अपत्य किती आहेत. त्यानंतर ही सर्व जी माहिती दिलेली आहे, तुमची शैक्षणिक पात्रता असेल किंवा या ठिकाणी तुम्हाला या अर्जासोबत जोडायची साक्षांकित कागदपत्रे असतील किंवा या ठिकाणी अनुभव असेल, तसेच स्वयं घोषणापत्र तुम्हाला द्यायचं या ठिकाणी छोट्या कुटुंबाचं ते सुद्धा दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने जे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र आहे किंवा इतर जे आहेत सगळे फॉर्म भरून तुम्हाला दिलेल्या पत्त्यावरती तुम्हाला नेऊन द्यायचं आहे. लक्षात ठेवा, शेवटची डेट ही तेवीस चार दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. तर लवकरात लवकर हे फॉर्म भरून तुम्ही त्या ठिकाणी नेऊन द्या. आणि याच्या अपडेटसाठी अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.